Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
Pakistan आर्मीला जोर का झटका, भारताने पाकिस्तानचे लॉन्च पॅडच उडवलं. पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय लष्कराने आणखी एक मोठी कारवाई केली आहे. BSFने पाकिस्तानातील सियालकोटमधील दहशतवादी लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त केले आहे. BSFने या कारवाईचा व्हिडिओही जारी केला आहे. या व्हिडिओमध्ये BSFच्या कारवाईत पाकिस्तानमधील हे लॉन्च पॅड कसं उद्ध्वस्त झालं आहे ते तुम्ही आता स्क्रीनवरती देखील स्पष्टपणे पाहू शकता. पाकिस्तानकडून होणाऱ्या गोळीबारानंतर BSFने ही कारवाई केली आहे. Pakistan भारतीय सीमेत दहशतवादी पाठवत होता, तेच लॉन्च पॅड पूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आलं आहे. या लॉन्च पॅडच्या विनाशामुळे पाकिस्तानला मोठा धक्का बसला आहे. भारताच्या प्रत्युत्तराच्या कारवाईमुळे पाकिस्तानची झोप उडाली आहे. यामुळेच Pakistan आता नियंत्रण रेषेला लागून असलेल्या गावांवरती सतत गोळीबार देखील करत आहे. तथापि भारतीय सैन्यही पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देत आहे. BSFच्या या कारवाईत 7 दहशतवादी ठार झाले होते. हे एकंदरीतच अत्यंत अभिमानास्पद आणि कौतुकास्पद मानलं जातं की हा जो व्हिडिओ आम्ही तुम्हाला सांगतोय तो BSFने आता या कारवाईबाबत व्हिडिओ देखील जारी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये जो तुम्ही स्क्रीनवरती बघताय या व्हिडिओमध्ये पाकिस्तानमधून दहशतवादी कसे घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहेत हे देखील पाहता येतं. पण सीमेवर उपस्थित असलेल्या आपल्या सैन्याने त्यांना तिथंच ठार मारलं. BSFने त्यांच्या कारवाईबाबत सोशल मीडियावरती पोस्ट देखील केली आहे. BSFने या पोस्टमध्ये लिहिलं आहे की 8 मे 2025 रोजी रात्री 11 वाजता आम्ही जम्मू आणि काश्मीरमधील सांबा जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय सीमेजवळ घुसखोरीचा एक मोठा प्रयत्न उधळून लावला. जम्मू, पठाणकोट, उधमपूर आणि इतर काही ठिकाणी पाकिस्तानने केलेले क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले भारताने उधळून लावले होते. त्या दिवशी घुसखोरीचा हा प्रयत्न झाला आहे. एकंदरीतच भारताने आता पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्याचा सपाटा चालू केलेला आहे. भारतीय सैन्यापुढं अक्षरशः पाकिस्तानी सैन्य काडी कचरा मानलं जात आहे आणि भारताच्या या कारवाईने पाकिस्तानची मात्र झोप उडालेली आहे. एकंदरीतच हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमुळे BSFने केलेल्या कामगिरीचं संपूर्ण देशातून मोठ्या प्रमाणात कौतुक होताना दिसत आहे. आपलं सैन्य रात्रंदिवस प्रत्येक भारतीयाच्या सुरक्षेसाठी भारतीय सीमेवरती तैनात आहे. एकंदरीतच हा व्हिडिओ हा पाकिस्तानच्या आर्मीला जोरदार झटका देणारा आहे. धन्यवाद.